हा अर्धवट अवस्थेत लटकलेला bridge जो तुम्ही पाहत आहात तो ठाणे, डोंबिवली, thakurli कल्याण शहरांना जोडणाऱ्या समांतर उड्डाणपुलाचा अर्धवट अवस्थेत असलेला ढाचा आहे. thakurli station समोर येऊन या उड्डाणपुलाचे बांधकाम अर्धवट सोडून देण्यात आले आहे. डोंबिवलीच्या जोशी विद्यालयापासून डोंबिवली पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या नवीन पुलाचा हा दुसरा भाग असून कल्याण डोंबिवली शहरांना समांतर रस्त्याचा पर्याय म्हणून हा उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. मात्र झोपडपट्टी धारकांच्या पुनर्वसनाचा वाद आणि निधीच्या अभावी हा पूल अनेक वर्ष रखडलेला आहे. डोंबिवली पश्चिम अथवा ठाणे येथून माणकोली bridge मार्गे येणाऱ्या वाहन चालकांना आता डोंबिवलीत उतरावे लागत आहे. bridge खालून एक वळसा घालून thakurli मार्गे अरुंद रस्त्यांनी 90 फीट रस्त्यावर जावं लागतं, तेथून कल्याणला पुढे जावे लागते. हा पूल झाला तर बराचसा वेळ इंधन वाचेल व वाहतूक कोंडी समस्या टाळता येईल.
नमस्कार, जनवाणीमध्ये स्वागत. आता आपण उभे आहोत डोंबिवली पूर्व आणि पश्चिम यांना जोडणाऱ्या पुलामध्ये. आपल्यासोबत आहेत कॅमेरामन आनंद परब. आनंद परब, तुम्ही जरा bridge दाखवा आपला ईस्ट आणि वेस्टचा.
हा जो bridge तुम्ही पाहताय तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नव्याने बांधलेला bridge आहे. आणि आता आम्ही जिथे उभे आहोत हाच bridge पुढे कल्याणसाठी जोडणारा आहे. हा bridge अर्धवट अवस्थेत अनेक वर्ष झाले पडून आहे. तुम्ही बघत आहात, आता आपण चालत आहोत या bridge ला. हा bridge इथे बॅरिकेड्स, जरा बॅरिकेड्स दाखवून बंद ठेवलेला आहे. आणि इकडे भिंत बांधलेली आहे, ती आता तुटलेली आहे भिंत. तर हा bridge अनेक वर्ष झाले बंद आहे. जे ठाण्यावरनं आता माणकोलीचा bridge सुरू झालेला आहे. माणकोलीच्या bridge थेट लोक या bridge डोंबिवलीला जावं लागतं त्यांना आणि खालनं वळसा घालून परत thakurli च्या दिशेने जावं लागतं. त्याच्याऐवजी हा bridge बांधण्यात आला होता, जो bridge थेट पुढे येतो. आता आपण पुढे जाणार आहोत बघण्यासाठी. आनंदजी आपल्यासोबत आहेत. आनंद परब, थोडं आजूबाजूला पण दाखवा बिल्डिंगी आणि हे बॅरिकेड्स पण दाखवा. हा bridge हा आहे डोंबिवलीचा विकास अर्धवट अवस्थेत लटकलेला hanging bridge असं याचं नामकरण आता डोंबिवलीत झालेलं आहे. बऱ्यापैकी बांधून झालेलं आहे, परंतु पुढे काही पुनर्वसनाची कामं बाकी आहेत, त्यामुळे ह्या bridge चा वापर होत नाहीये असं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडनं सांगण्यात येत आहे. एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे ती आपण आता महापालिकेमध्ये जाऊन बघणारच आहोत, पण त्याच्या आधी आपण या bridge चं परिस्थिती बघतोय. कित्येक दिवस झाले हा hanging bridge बिना वापर पडून आहे. हा bridge जर सुरू झाला तर वाहतुकीचं एक मोठं साधन सुरू होणार आहे. तुम्हाला समोरच thakurli station दिसतंय. हा thakurli station पर्यंत जातो bridge. म्हणजे वाहतुकीचा एवढा मोठा कोट्यवधी रुपयांचा खर्च महापालिकेने केलेला आहे, परंतु हा अर्धवट अवस्थेत पडून आहे bridge. याचं बांधकाम झालेलं आहे, परंतु पुढे जाऊन thakurli स्टेशनला हा थांबतो. त्याची नेमकी काय कारण आहे ते आपण महापालिकेमधनं जाणून घेणार आहोत. परंतु हा लटकता डोंबिवलीचा विकास तुम्ही आता पाहत आहात. ईस्ट वेस्टचा bridge तर झालेला आहे, परंतु इथून जो थेट कल्याणसाठी जाणारा रस्ता आहे, जो कल्याणकडे thakurli कडे जातो आणि मग 90 फीटला जोडून तो थेट पुढे जातो, तो मात्र अनेक वर्ष झाले बंद आहे, भिंत घालून बंद ठेवलेला आहे. याकडे महापालिका कधी बघणार आहे, प्रशासन कधी बघणार आहे, यातल्या लोकप्रतिनिधींनी अजूनपर्यंत तरी कोणी आवाज उठवलेला नाहीये. हा आहे डोंबिवलीचा विकास.
आपण जी समोर टोलेजंग इमारत पाहत आहात, शिवाय रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला काही चाळी दिसत आहेत, इथे हा उड्डाणपूल उतरणार आहे. मात्र या झोपडपट्टीतील 28 बाधित घरांना झोपडपट्टी धारकांना या इमारतीच्या बिल्डरने अद्याप पुनर्वसन करून दिलेले नाही. विकासक आणि झोपडपट्टी धारक यांच्यातील वाद सोडवण्यास महापालिका देखील असमर्थ ठरत आहे. त्याचा फटका उड्डाणपुलाच्या कामाला बसला आहे. संत नगर आणि म्हसोबा नगर अशा झोपडपट्टीतील तब्बल 119 झोपडपट्टी बाधितांना पुनर्वसन कल्याण डोंबिवली महापालिकेला करून द्यायचे आहे. या संदर्भात येथील पुनर्वसनाची मागणी करणाऱ्या पीडितांशी आपण बातचीत केली आणि वस्तुस्थिती समजून घेतली.
आपण आता आहोत thakurli येथील म्हसोबा नगर येथे. या म्हसोबा नगर येथे thakurli आणि कल्याणला जोडणारा जो उड्डाण पूल आहे, जो अर्धवट रीतीत पडून आहे, त्याचं बांधकाम इथे येणार आहे आणि त्याच्यामुळे येथील झोपडपट्ट्या या हलवल्या जाणार आहेत. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अद्याप गेली 10 वर्ष झाले त्यांचा पुनर्वसनाचा लढा चालू आहे म्हसोबा नगरमधील 28 घरांचा, परंतु अद्यापही त्यांना त्यांचं पुनर्वसन झालेलं नाहीये. त्यांच्या पुनर्वसनासाठी एका बांधकाम व्यावसायिकाने त्यांच्या जागेचा TDR सुद्धा घेतला होता, परंतु अद्यापही वारंवार खेटे मारून सुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आणि बांधकाम व्यावसायिकाने, बिल्डरने त्यांचं पुनर्वसन करून दिलेलं नाही. तर त्या संदर्भात आपण भेटायला आलो आहोत या लढ्याशी संबंधित श्री शरद निकम यांच्याशी. शरद निकमजी, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. मला सांगा नेमका काय विषय आहे, जरा समजावून सांगा प्रेक्षकांना.
सर, आम्ही गेली अनेक वर्ष या म्हसोबा 40 ते 50 वर्ष या म्हसोबा राहत आहोत आणि नगरपालिकेने वेगवेगळ्या सुविधा आम्हाला सर्व पुरवलेल्या आहेत. आम्ही टॅक्स भरतो, पाणी बिल भरतो, अशा अनेक भरत आहोत. तर उड्डाणपुलाचा विषय आल्याच्या नंतर इथं एक विकासक प्रफुल्ल शाह हे बांधकाम करत होते. त्यांनी बांधकाम करत असताना आम्हाला अशी गैरसोय करून ठेवली की गटारा वगैरे सर्व आमच्या घरामध्ये पाणी शिरतोय. आम्ही अनेक वेळा नगरपालिकेत तक्रार केली. नगरपालिका बोलते आम्ही तुमचं पुनर्वसन करतो, परंतु माझ्या निदर्शनास असं आलं की 10 वर्षात की आमच्या जागेचा TDR त्यांनी विकासकांनी घेतलेला आहे आणि नगरपालिका हे मान्य करत होती की विकासकांनी TDR घेतलेला आहे, परंतु देशपांडे मॅडम परिमंडळ 2च्या उपायुक्त आल्या त्यावेळेस मी असा विषय मांडला की मॅडम, आमच्या जागी जर TDR नगरपालिका घेते, नगरपालिका एका विकासकाला देते, तर मग आमचं पुनर्वसन नगरपालिका का करते? नगरपालिकेने आमचा गरिबांचा पैसा जर आहे तर तो नको त्या ठिकाणी का वापरला जातोय? तर आमचं पुनर्वसन नगरपालिकेने न करता विकासकांनी केलं पाहिजे अशी आमची ठाम मागणी होती. आणि याबाबत आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला. आता परिमंडळ 2चे उपायुक्त आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, आयुक्त मॅडमशी संपर्क साधला, त्यांना पत्रव्यवहार केला आहे, परंतु आमच्या कोणत्याही याला त्यांनी प्रतिसाद दिलेला नाही. आम्ही विकासकाला स्वपत्र दिलं होतं मी की आमचं पुनर्वसन आपण केलं पाहिजे, आणि तर त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही. आत्ताच माझे 15 दिवसापूर्वी परिमंडळ 2च्या उपायुक्त यांच्याशी बोलणं, आयुक्त यांच्याशी बोलणं झालं उपायुक्तांशी. त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची एक जॉईंट मिटिंग लावतो. आयुक्त मॅडमनी तसंच आदेश दिले होते, सावंत मॅडम वगैरे त्यांना नगररत्ना, पण त्या अद्याप कोणीही आमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आणि आमच्या इथं राहण्याचा असा प्रश्न आहे की पाणी वगैरे आमच्या पावसाळ्यात घरात शिरतो आणि एवढी गैरसोय होते. तर याबाबत अनेक वेळा जर हे करून सुद्धा जर आम्हाला नगरपालिका सहकार्य करत नाही तर आम्ही एक पुढच्या महिन्यामध्ये जन आंदोलन करण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही सर्व मसोबा नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत.
तुम्हाला नगरपालिकेकडनं का पुनर्वसन नकोय, बिल्डरकडनंच का हवंय?
आमच्या जागेचा जो TDR जर नगरपालिकेने जर बिल्डरला दिला असेल तर मग नगरपालिकेने आम्ही पुनर्वसन का करून घेऊ आमचा? नगरपालिका मग विकासकाचा फायदा करण्यासाठी नगरपालिकेचे अधिकारी आहेत का, असा आमचा प्रश्न आहे.
प्रश्न असं म्हणजे कसं माहितीये की नगरपालिका आहे ना, नगरपालिका डबल गेम खेळते. विकासकाकडनं TDR विकासकाला दिला, पुनर्वसन करा, कुणी करायचं? बिल्डरने करायचं सांगितलं, नगरपालिका बोलते. आणि आता नंतर नगरपालिका शेवटच्या क्षणाला सांगते की बिल्डर करणार आहे म्हणून, आम्ही ते करणार नाही. देशपांडे मॅडम आहे ना, त्यांनी फाईल ओपन केली, ते सगळं चेक केलं, त्याच्यानंतर सांगितलं की तुमचा आम्ही पुनर्वसन करू शकत नाही, पुनर्वसन होणार तुमचा बिल्डर करा, तुमच्या जागेवर FSI त्यांनी तिकडे वापरलेला आहे.
म्हणजे महापालिकेने हे स्पष्ट केलं की बिल्डर पुनर्वसन करेल म्हणून.
हा, हो,
तसं पत्र दिलं,
अच्छा, तसं
तसं पत्र आहे, पत्र आहे.
पत्र दिलं, पत्र आहे आपल्याकडे. बिल्डर तुमचाही करा, कारण आम्ही एकदाच मोबदला देऊ शकतो, बिल्डरला दिल्यामुळे तुमचं पुनर्वसन. मग आमचं म्हणणं आहे की नगरपालिकेच्या चुकीमुळे त्यांना TDR दिला गेलाय ना, तर मग तुम्ही आमचं पुनर्वसन बिल्डरला करायला सांगायला पाहिजे, ही जबाबदारी नगरपालिकेची आहे, असं आमचं प्रामाणिक मत आहे.
हा, बरोबर आहे, नगरपालिकेची आहे.
आणि नाहीतर आम्ही पुढच्या महिन्यात ठिय्या आंदोलन करतो नगरपालिकेच्या कार्यालयासमोर.
किती किती वर्षापासून ही मागणी करताय पुनर्वसनाची?
पुनर्वसनाची मागणी अनेक वर्षापासून आहे, पण त्यावेळेस पहिला रस्ता बाधित होता, नंतर bridge आला, आता bridge चा आता एक 10-15 वर्षामध्ये हा विषय आला.
10-15 वर्षापूर्वी
म्हणजे आमची पुनर्वसनाची आम्ही आपल्याकडे BSUP ने सर्वे केला, सर्वेच्या मार्फत आम्हाला गरज येतो बोलले होते, पण तो विषय साईडलाच राहिला आणि हा दुसरा विषय आला. आमचे नगरसेवक श्रीकर चौधरींनी एकदा आंदोलन केलं होतं की म्हसोबा नगरी झोपडपट्टींचं पुनर्वसन करावं. त्यावेळेस त्या आयुक्तांनी पत्र दिलं होतं, सोनावणे साहेब होते त्यावेळेस आयुक्तांनी पत्र दिलं, ते पत्र सुद्धा आमच्याकडे आहे की यांचं पुनर्वसन आम्ही करू म्हणून.
सोनावणे साहेब आहे आहे, हो हो, आहे.
म्हणजे तेव्हा महापालिकेने सांगितलं.
महापालिकेची
ते पत्र आहे आमच्याकडे.
त्याच्यानंतर मग तुम्ही जे बिल्डरचं नाव काय?
बिल्डरचं नाव प्रफुल्ल शाह.
अच्छा, मग त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने TDR दिला.
TDR दिला.
अच्छा, आणि त्या बदल्यामध्ये तुम्हाला पुनर्वसन करून द्यायचं.
हो, त्यांच्या आता आमचे एकूण 28 घर याच्यामध्ये बाधित होतात.
किती घर आहेत एकूण?
मार्किंग मध्ये त्यांच्या 28
28 घर त्यांच्या सर्वांमध्ये.
मार्किंग मध्ये 28
28 मार्किंग. हा.
विकासकाने अटी शर्तीचा भंग केलाय, त्यामध्ये आमचा जो DDR घेतला तो गैरवापरच केलाय. त्याचप्रमाणे त्यांनी हाय टेन्शन पासून 15 मीटरचं अंतर असायला पाहिजे, तर त्यांनी बिल्डिंगचा जो अटी शर्तीचा भंग केलाय तो सुद्धा नगरपालिकेने अभ्यासला पाहिजे होता की 15 मीटर आहे का किती मीटरवरती त्यांनी बांधकाम केलं बिल्डिंगचं, याबाबतचा त्यांनी नगरपालिकेने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. उद्या भविष्यात त्यातील बिल्डिंगमध्ये लोकांना सुद्धा त्याबाबतचा त्रास होणार आहे, याची दखल नगरपालिका कधीच घेत नाही. कारण का तर नगरपालिकेचे अधिकारी वगैरे सर्व त्याच्यामध्ये त्यांचे लागेबांधे असल्याचं आम्हाला समजून येते.
मध्ये आपले स्वागत आहे. आता आपण आहोत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आणि आपण आहोत आता सिटी इंजिनियर मॅडम अनिता परदेशी यांच्याकडे. आपण जो आता विषय घेतला होता ठाकुर्लीचा अर्धवट राहिलेला bridge, त्या संदर्भामध्ये महापालिकेची नेमकी काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी आता आपण परदेशी मॅडम यांच्याकडे आलो आहोत. तर नमस्कार परदेशी मॅडम, मला असं विचारायचं की ठाकुर्लीचा जो bridge आहे तो bridge अनेक गेली 2-3 वर्ष झाले अर्धवट आहे. ईस्ट वेस्टचा bridge तुम्ही पूर्ण केलेला आहे महापालिकेकडनं, मात्र असं नेमकं काय कारण आहे की ज्याच्यामुळे जो पुढे कल्याणच्या दिशेने जाणारा bridge आहे तो अर्धवट राहिला आहे? त्याच्यामुळे जे आता ठाण्यावरनं सुद्धा जी ट्रॅफिक येते तिला सुद्धा अत्यंत मोठा वळसा घालून जावं लागतंय, तर त्यात नेमकी महापालिकेची काय भूमिका आहे?
डोंबिवलीचा ईस्ट आणि वेस्टला कनेक्ट करणारा bridge आपण कंप्लीट केला आहे. त्याच्यातली एक आर्म जी होती ठाकुर्लीकडे उतरणारी, तिथे बरीचशी घरं अफेक्ट होत होती. तर पुनर्वसनाचा विषय आणि काही फंडिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे ती आर्म आपण कंप्लीट करू शकलो नव्हतो. पण आता माननीय आयुक्त महोदयांनी तो विषय फार मनावर घेऊन फॉलोअप करत आहेत. तिथले जे अफेक्ट होत आहेत लोक, बैठी घरं वगैरे, त्याचा बायोमेट्रिक सर्वे केलेला आहे. त्यांची पुनर्वसनाची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि MMRDA मॅडमने, आयुक्त महोदयांनी फॉलोअप करून त्यांनी 40 कोटीचा निधी त्याच्यासाठी तरतूद केलेली आहे. DPR झालेला आहे त्याचा. लवकरच ते निविदा प्रक्रिया हाती घेतील आणि पुढील कमी वेळात म्हणजे 1.5 ते 2 वर्षात हा पूल लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होईल.
तुम्ही समोर thakurli station बघितलेलं आहे आणि आता तुम्ही आलेला आहात thakurli स्टेशनचा जो एंड आहे. आता इथे या जिथे bridge चं काम थांबलेलं आहे त्यांनी भिंत घातलेली आहे. आता हा bridge नेमका कुठं जाणार, तो कुठं उतरणार, तो कुठं संपणार याबद्दल अजूनही बरीच अनिश्चितता आहे. हे इथे पुढे भरपूर आहे.
समोर तुम्हाला thakurli स्टेशनचा bridge दिसतोय. हा संपूर्ण thakurli परिसर आहे. तर असा हा आता अर्धवट राहिलेला पूल कल्याण डोंबिवली महानगरपालिका कधी पूर्ण करणार आहे याची वाट नागरिक पाहत आहेत. जनवाणीसाठी गणेश ठाकूर, कॅमेरामन आनंद परब यांच्यासोबत.